फलटणमध्ये शरद पवार यांच्या समोरच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमने सामने आलेले दिसले. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमधला राडा इतका वाढला की काही काळ खुद्द शरद पवारांनाच आपलं भाषण थांबवावं लागलं.
शरद पवारांसमोर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमने सामने. शरद पवारांसमोरच शेखर गोरेंच्या समर्थकांमध्ये राडा. माढा मतदारसंघात राष्ट्रवादीमध्ये गटबाजीला तोंड. लोकसभा निवडणूक तोंडावर आली आहे. असं असतानाच ज्या माढा मतदारसंघातनं राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार निवडणूक लढवणार आहेत त्या मतदारसंघात राष्ट्रवादीमध्ये गटबाजीला तोंड फुटलंय. शरद पवार यांचं भाषण सुरू होण्यापूर्वीच माणचे शेखर गोरे यांच्या कार्यकर्त्यांकडनं गोंधळ सुरू होता. त्याच दरम्यान शरद पवार बोलायला उभे राहिले. त्यानंतर हा गोंधळ पुन्हा वाढला. कार्यकर्त्यांची इतकी घोषणाबाजी सुरू झाली की शरद पवारांना आपलं भाषण काही काळासाठी थांबवावं लागलं.
तर त्या ठिकाणी मला विचारत होतं साहेबांना की साहेब मला का डावललं जातं, मी तर एवढं मोठं साम्राज्य उभं केलं आहे. त्यावेळेची अशी परिस्थिती होती, तात्या गेल्यानंतरची अशी परिस्थिती होती की एकही ग्रामपंचायत सिंगल ग्रामपंचायत माणमधली येण्याची परिस्थिती नसताना सत्तर टक्के ग्रामपंचायती, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के सोसायटी, मार्केट कमिटी, औद्योगिक असेल किंवा तुमचं पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल आणि संघ, असं अगदी बहुमताने आपण तिथं आणलं. साहजिकच मला व माझ्या कार्यकर्त्याला शंभर टक्के वाटणार की एखादा नवीनच तिथं कार्यकर्ता, नवीनच नेता तिथं तयार करत असेल आणि ह्याच संघर्षातनं जयकुमारच्या विरोधात संघर्ष करत असताना
कोणी बी असू द्या, ते नाही मला नाव सांगायचं नाही.
कोणी बी असं त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल नाव सांगायचं काही गरज नाही.
माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार हे स्वतः निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर फलटण इथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र याच मेळाव्यात राष्ट्रवादीमधील गटबाजी दिसून आली. या प्रकारामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी माढा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेससमोरील अडचणी वाढण्याची शक्यता आहे. Omkar Kadam, Saam T V, Satara.